नमस्कार मित्रांनो, मी जनता न्यूजमधून चेतन बोराडे आपल्या समोर आलेलो आहे.
नमस्कार.
आत्ता आपल्या जुन्नर शहराची निवडणूक लागलेली आहे. आपण आत्ता प्रभाग क्रमांक 3 मध्ये. काय वाटतंय, कसा नगरसेवक हवा आपल्याला?
नगरसेवक पहिलं तर मी आपलं आभार मानतो आमच्या सर्व टीमच्या वतीनं आपण आमची बाईट घेण्यासाठी या ठिकाणी आला. नगरसेवक हा जनतेच्या मनातला असावा, कर्तव्यदक्ष, निर्व्यसनी, सर्वांच्या सुखदुःखात वेळ काळ न पाहता धावून येणारा, सर्वांच्या अडीअडचणी सोडवणारा. आणि आपण जर पाहत असाल गेले पाच सात म्हणण्यापेक्षा 10 वर्षापासून संदीप भाऊंचं काम ह्या प्रभागातच नाही शहरामध्ये एकदम अतिशय चांगल्या रीतीने चालू आहे. संदीप भाऊ सर्वांच्या म्हणजे अडीअडचणी, सर्वांच्या सुखदुःखात वेळ काळ, बाकीच्या गोष्टी, स्वतःचं घर प्रपंच हा वाऱ्यावर सोडून आणि सर्वात महत्त्वाचं ह्या आपल्या प्रभागामधल्या प्रश्नांची जाण आहे, अशा पद्धतीने त्यांचं पूर्णपणे प्रभागावर शहरावर फोकस आहे. असा नगरसेवक त्यासाठी मी ह्या प्रभागातील लोकांना विनंती करतो का संदीप भाऊ सारखा नगरसेवक आपण निवडून द्यावा.
काय वाटतंय, हे बोललेले खरं आहे का?
हो, त्यांचं म्हणणं बरोबर खरं आहे. कसं आहे, प्रभाग 3 असेल किंवा मग पूर्ण जुन्नर शहर असेल, लोकांचं म्हणणं असं येतं की संदीप ताजनेच का? तर तो माणूस असा आहे की तुम्ही मध्यरात्री पण त्या माणसाला फोन करा आणि तो माणूस आला नाही तुमच्यासाठी, असं कधी होणार नाही. एकदम वयस्कर माणूस असू किंवा मग एकदम मुलगा सुद्धा असू.
तुम्ही केलंय का कधी असं? फोन बिन लावलाय का कधी?
हो, आमचं संदीप भाऊंचं आमचं नेहमी कॉन्टॅक्ट असतं. आम्हाला आतापर्यंत तर नाहीच, पण आमचे जे मित्र परिवारात काही प्रॉब्लेम्स असतील, कोणी पुण्याला असेल, कोणी मुंबईला असेल. आमचा एक मित्र होता, तो गुजरातला होता. त्याचा देखील काय झालं, एकदा प्रॉब्लेम आला, तो गुजरातला होता, त्याचं थोडासा त्याला पैशाची ऍडजस्टमेंट नव्हती आणि त्याला राहण्यासाठी सोय उपलब्ध नव्हती. संदीप भाऊला फक्त एक फोन करायला सांगितला, संदीप भाऊंच्या एका फोनवर त्या पोराचं तिकडे काम झालं. कोविड काळासारखा एक महामारी जेव्हा आली होती त्या टायमिंगला सुद्धा लोकांना बेड्स उपलब्ध होत नव्हते, रक्ताच्या पिशव्या उपलब्ध होत नव्हत्या. त्या टायमिंगला देखील संदीप भाऊंनी भरपूर मोठ्या प्रमाणात ही युवकांसाठी एक मदत केलेली आहे. आणि कुठलंही काम असू, म्हणजे सामाजिक असू, एखाद्याच्या घरचा असू, शैक्षणिक असू, आणि त्या ठिकाणी संदीप भाऊंना फोन केला आणि संदीप भाऊंकडून काम झालं नाही असं कधी झालेलं नाहीये.
मग असे पैसे दिले, हे दिले म्हणून नगरसेवक करतात का?
नाही, पैशाचा विषय नाही.
नाही नाही, पैशाचं नाही. ते कधी त्यांना फोन करा, ते कधी तुम्हाला अर्ध्या रात्री सुद्धा अवेलेबल होणारा माणूस आहे.
आणि कधी येणार म्हणजे नाही का, तुम्ही कधी फोन करा.
आमचा जो ग्रुप आहे ना हा निर्व्यसनी आहे. सर्व तरुणांनी आम्हाला कोणत्याही प्रकारचं व्यसन नाही. आणि तुम्हाला जर असं वाटत असेल का हा हे तरुण आहेत काही खाण्यापिण्यासाठी एकत्र येतात, तर हे मुळीच नाही. मुळात संदीप भाऊंचं कार्य सर्वांसाठी आहे, सर्वसमावेशक आहे. आज पेठेतला एखादा वयोवृद्ध सुद्धा त्यांना हाक मारून काम सांगू शकतो आणि ते काम जागच्या जागी ते मार्गी लावू शकतात. एवढी धमक आणि एवढी ताकद त्या व्यक्तीमध्ये. पूर्ण जुन्नर शहर नाही, तालुका ओळखते त्या व्यक्तीला.
त्यांच्याबरोबरची पोरं सगळी सक्षम आहेत, म्हणजे असं काय नाही का पैशासाठी किंवा खाऊ पिऊ घालतात म्हणून त्यांच्याबरोबर फिरणारे, जे ते ज्याच्या त्याच्या परीने सगळे सक्षम आहेत.
आम्ही आमचे
आणि असे सगळी सगळी पोरं त्यांना सोबत घेऊन जातात आणि पोरं एकाच हेतून त्यांच्या सोबत आहे. त्यांना कधीही हे करा तुम्ही, वेळेला ते प्रत्येकाच्या मदतीला अडी अडचणीला धावून येणारा माणूस आहे आणि प्रत्येकाच्या सुखादुःखात म्हणजे कधीही असणारा माणूस आहे. आणि तुम्ही ते शहरातच नाही तर तालुक्यात त्यांची ओळख आहे आणि तालुक्याच्या याच्यात पण कधी कोणी फोन करू द्या किंवा काय,
नाही, ओळखी पाळखी असून द्या साहेब, पण आता जे प्रभागात कामं लागणार,
ओळख तेव्हाच निर्माण होती जेव्हा माणसाचं काम चांगलं.
आता मुळात काय होतंय, नगरसेवक नसताना सुद्धा त्यांच्या कामाची धमक आहे, ते काम सोडू शकतात. पण जर नगरसेवक झाले तर जी जबाबदारी आहे ती अतिशय म्हणजे दुपटीने ती जबाबदारी निभावण्याची ताकद त्यांच्यात मिळत. म्हणून एक पदाचा शिक्का आम्हाला वाटतंय त्यांच्यापाशी असावा, त्यांच्याकडे असावा. आणि एक भरारी, आता आपल्याला असं वाटतं का ज्या माणसाला जे हवंय त्याला ते मिळालंच पाहिजे. आणि जर प्रामाणिकपणे तो जनतेची, समाजाची जर सेवा करत असेल तर समाजाने अशा माणसाची निवड का करू नये?
मग काय वाटतंय आपल्याला, समाज करेल आपल्याला मदत?
नक्कीच.
100%.
कारण त्याच्या समाजाने देखील उदाहरण संदीप भाऊंच्या पाहिलेलं आहे. त्याचं कारण असं, माझ्या मित्राच्या वडिलांना एक रक्ताची पिशवी लागत होती, त्याचं किंमत सांगितली 2200 रुपये त्याला ब्लड बँकवाल्यांनी. तिथं आत्ता एक 20-25 दिवसाचा विषय असेल तर 2200 रुपये किंमत सांगितली.
कधीचा विषय हा?
संदीप भाऊनी त्या ब्लड बँकवाल्यांना फोन लावला नारायणगावलाच, त्यांना सांगितलं की असं असं सहकार्य करा, आणि तीच पिशवी 800 रुपयात मिळाली. म्हणजे हे समाजाने संदीप भाऊंचं काम हे पूर्णपणे जवळून पाहिलेलं आहे. त्यामुळे समाज यंदाच्या निवडणुकीत फक्त संदीप भाऊंनाच स्वीकारणार याची पूर्णपणे आम्हाला खात्री आहे.
म्हणजे तुमचं काय म्हणणं आहे की संदीप ताजने हे अडी अडचणीत येतात,
हा,
बाकीच्या उमेदवारांबद्दल काय पाहिलंय का तुम्ही?
बाकीचं आम्ही काय एवढं सांगणार नाही.
बाकीचे जे
आम्ही आमच्या उमेदवाराचं जे पॉइंट आहे तेच आम्ही मांडणार आहे. आम्हाला बाकीच्यांचे काय म्हणजे काय विषय म्हणजे बोलायचं नाही आम्हाला.
अच्छा, मग आता जर का असं समजा की संदीप ताजने उद्या निवडून आले तर काय त्यांनी काय कामं केली पाहिजे, किंवा तुम्हाला काय वाटतंय की इथं काय त्यांच्याकडून अपेक्षा आहेत?
आता त्यांनी त्यांच्या बाईटमध्ये तुम्हाला त्या दिवशी सांगितलेलं आहे, ते त्यांच्या वचननाम्यात सुद्धा येईल थोड्या दिवसात, 2-3 दिवसात ते सर्वांना प्रसारित होईल.
त्यांनी जे काही त्यांचे मुद्दे आहेत ते सर्व मांडलेले आहेत त्याला.
तुम्ही काय बोलत होते?
दशक्रिया घाटाचं जे काम आहे मुख्य, कारण काय तिथं काक स्पर्श देखील होत नाही, तिथं खूप अडचण आहे, पाणी येतं.
हां,
ते दशक्रिया घाटाचं काम संदीप भाऊनी त्यांच्या वचननाम्यात सांगितलेलं आहे आणि त्या एका कामावर आम्ही त्यांना 100% निवडून देणार. आजपर्यंत कोणत्याच नगरसेवकाने तिथं लक्ष घातलं नाही, पण संदीप भाऊंना तो प्रश्न समजला आणि त्याचं काम त्यांनी मार्गी लावतील अशा आशा होती.
नाही, त्या ठिकाणी मागील कार्यकाळामध्ये महाविकास आघाडीचं सरकार असताना 50 लाखाचा निधी पडला होता. 25 लाख रुपये दशलक्ष रुपये स्मशानभूमी दशक्रिया घाट सुशोभीकरणासाठी आणि 25 लाख रुपये रस्त्यासाठी माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील, आपल्या तालुक्याचे शिवसेना तालुका प्रमुख माऊली शेठ खंडागळे यांच्या माध्यमातून आपल्या बनकरताई नगरसेविका असताना त्यांच्या सासूबाई मयत झाल्यानंतर त्या ठिकाणी सांत्वनासाठी आढळराव पाटील आले असता त्यांनी शब्द दिला होता आणि त्या पद्धतीने त्यांनी एकनाथभाई शिंदे नगर विकास मंत्री महाविकास आघाडीचं सरकार असताना त्या ठिकाणी 50 लाखाचा निधी उपलब्ध करून दिला. 25 लाखाचा निधीचं रस्त्याचं काम झाले, 25 लाखाचा निधी परत गेला. का परत गेलाय तर इलेक्शनच्या मधल्या गडबडीमध्ये. आणि आता आमची पहिली प्रायोरिटी तिथंच राहील. आम्ही तरुणांनी पेठेतील ग्रामस्थांच्या सहकार्याने त्या ठिकाणी खाली गोळेगावच्या केटीचं काम झाले. केटीचं काम झाले असल्यामुळं पाणी अडवल्यामुळं ते पाणी दसक्रियेच्या पार पायऱ्यांपाशी लागत होतं. तर आपल्या सुवर्णाताईंचे पती असतील अमोल बनकर, आम्ही सर्व तरुण आणि आम्हाला पेठेतील दानशूर ग्रामस्थांनी त्या ठिकाणी साथ दिली. आम्ही त्या ठिकाणी भरावा केला नदीतल्या याचा आणि तो भरावा तिथं करून आत्ता तात्पुरता आम्ही दसक्रिया घाटाची दसक्रिया होईल अशी त्या ठिकाणी सोय केलेली आहे. पण आम्हाला पुढचं काम करायचंय. बाजूला रिटेनिंग वॉल आहे, ती रिटेनिंग वॉल करून तिथं मुरुम टाकून त्या ठिकाणी व्यवस्थित अशी फक्त ती एकमेव समस्या आहे. आणि दुसरी एकमेव समस्या आहे का खालच्या जे स्मशानभूमी आहे ओतूर वेस तिथली, तर तिथं पत्राशेड अजून पत्राशेड एक केलेलं आहे, तर तिथं महिलांसाठी पत्राशेडची व्यवस्था करायची.
अच्छा, अजून काय सांगाल?
अजून ते ताजनेमाळ्यातला एक नाल्याचा प्रश्न आहे जो वारंवार त्याच्यावरती चर्चा पण होती आणि त्याच्यात काम काही दिसत नाही, तो सुद्धा त्यांनी मुद्दा घेतलेला आहे आणि तो पण ते लवकरच पूर्ण करणार आहे.
त्या नाल्याच्या ठिकाणी अतिशय बडे नेते येऊन गेले, बाईट देऊन गेले, पण अजूनही त्या कामाचा पूर्णपणे काहीच प्रश्न मार्गी लागलेला नाही.
बऱ्याच जणांनी त्याचं आश्वासन सुद्धा दिलं.
इलेक्शन आल्यानंतर ना फक्त त्या नाल्याचा उपयोग मत मागण्यासाठी त्या ठिकाणी झाला, पण संदीप भाऊंच्या माध्यमातून त्या नाल्याचं काम हे करण्याची मंजुरी देखील आलेली आहे आणि ते होऊन जाणार आहे, एवढी गॅरंटी आहे 100%.
एवढी गॅरंटी आहे तुम्हाला त्यांच्यावर?
संदीप भाऊ हा लोकांच्या मनातील नगरसेवक आहे आणि त्याला आपण 2 तारखेला मतदान करून 3 तारखेला तो नगरसेवक पदाचा स्टॅम्प मारायचा आहे. एवढी मी आपल्या प्रभागातील ग्रामस्थांना विनंती करतोय का आपलं मतदान रूपी आशीर्वाद संदीप भाऊंना द्यावेत आणि संदीप भाऊ एक नंबरनी या जुन्नर शहरात सर्वाधिक मताधिक्याने नगरसेवक म्हणून निवडून यावेत. संदीप भाऊंबरोबर आमच्या रुपाली जाधव असतील, मुकेश जाधव, याही नगरसेविका या म्हणजे याही निवडून याव्यात आणि त्यांच्याच नगराध्यक्षासाठी गौरी महेश शेटे असं तीनही म्हणजे मशाली समोरील चिन्ह दाखवून तीनही लोक उमेदवारांना विजय करावे अशी विनंती.
आणि नगराध्यक्ष असं तीन उमेदवार, तिन्ही उमेदवारांना विजयी करा अशी विनंती करतो आम्ही.
धन्यवाद मित्रांनो, भेटू पुढे नक्कीच.